धुळे तालुक्यातील कापडणे गावाला जोडणाऱ्या विविध रस्ते तसेच विकास कामांचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते दिनांक सहा ऑगस्ट रोजी लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले कापडणे ते देवबाने रस्ता कापडणे ते धनुर रस्ता काँक्रिटीकरण कापडणे ते सोनगे रस्ता तसेच कापडणे कौटळ व कापडणे ते न्याळोद रस्ता कापडणे ते दापुरा रस्ता कापडणे ते धमाने रस्ते असे विविध रस्ते कामांचे भूमिपूजन व उद्घाटन झाले अशा विविध विकास कामांसाठी आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या स्थानिक नेतृत्व तेरा कोटी रुपयाचे निधीच्या कामाचे लोकार्पण केले या रस्त्यांच्या कामामुळे पर परिसरातील गावातील नागरिकांचे दळणवळण गतिमान होणार आहे या कामांसोबतच कापडणे गावात विविध विकास कामांचेही उद्घाटन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते झाले यावेळी नवजीवन विद्या विकास मंडळातर्फे वृक्षारोपणी करण्यात आले या प्रसंगी आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर संचालक साहेबराव पाटील ऋषिकेश ठाकरे माजी सरपंच राजू पाटील जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे प्रभारी सरपंच हरीश पाटील माजी सरपंच प्रवीण पाटील प्रमोद पाटील भटू पाटील अमोल पाटील कीर्तिमंत कवटाळकर प्रभारी सरपंच हरीश पाटील ग्रामपंचायत सदस्य अक्काबाई भिल हिम्मत चौधरी अमोल बोरसे माळी विठोबा माळी प्रवीण पाटील महेश पाटील माजी सरपंच भटू पाटील माजी पंचायत समिती सदस्य अधिकार भिल तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नवल पाटील राजेंद्र जैन संभाजी पाटील बारकू पाटील तसेच कापण्णे परिसरातील नागरिक व ग्रामस्थ या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते ग्रामपंचायत आणली जाते आणि खूप मोठी लोकसंख्या असलेलं हे गाव या गावामध्ये आज विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटनं आपण या ठिकाणी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये केलेली आहेत जवळपास एकूण जर आपण बघितलं गेलं तर तेरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपया किमतीचे भूमिपूजन आणि उद्घाटनं आपण आज या गावामध्ये केली आहेत या गावामध्ये जोडणारे अनेक रस्ते जे गेल्या काही वर्षापासून प्रलंबित होते त्यामध्ये कापडणे गावामध्ये जाणारा फाटापासून तर कापडणे गावाच्या थेट ध जाणाऱ्या रस्त्यापर्यंतचा पूर्ण रस्ता हा कॉम्प्लिटीकरण जवळपास साडेपाच कोटी रुपये आपण त्या कामावरती खर्च केलेले आहेत त्यानंतर कापडणे आणि कवठं या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आहे त्याच्यामुळे जवळपास साडेतीन कोटी रुपयाचं आहे त्याप्रमाणे कापडण्यापासून तर नॅलोतपर्यंत ज्या रस्त्यावरती आपण इथे रुपये आहोत तो रस्ता या ठिकाणी सहा कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे अशा ह्या विविध विकास कामांची रस्ते असतील गावांच्या अंतर्गत लोकिकरण असतील त्याचप्रमाणे काही समाज मंदिरं असतील अशा या सर्व कामांचं हे काम त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासामध्ये आपण मंजूर केलेलं आहे अशा या विविध विकास कामांची भूमिपूजनं आणि उद्घाटनं आपण या ठिकाणी आज करून घेतले मला मनापासून आनंद आहे की धुळे तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एक गावांतर्गत सुविधा मूलभूत सुविधा या चांगल्या असल्या पाहिजे याकरता कटिबद्धपणे आम्ही काम करतो आहोत विरोधी पक्षाचा जरी आमदार असलो तरीसुद्धा ह्या तालुक्यातल्या कोणत्याही गावाला निधीची कमतरता आम्ही पडू दिलेली नाही आणि सर्वसामान्य माणसाला विकासापासून वंचित आम्ही राहू दिलेलं नाही आणि त्यामुळे धुळे तालुक्यामधल्या विविध विकास कामांचं विमूचन आम्ही आता करतो होतो कापड्य गावामध्ये मोठ्या संख्येने मंडळी या ठिकाणी जमली आहे आणि मला असं वाटतं की ग्रामस्थांमध्ये फार मोठा समाधान आणि आनंद आजच्या या कार्यक्रमाचे